एका अत्यंत महत्त्वाच्या राजकीय घडामोडीच्या बातमीनं आहे, कारण मुंबईमध्ये राजकीय घडामोडींना आता मात्र वेग आलेला आहे आणि आपण बघतोय Uddhav Thackeray हे राज ठाकरेंच्या भेटीला शिवतीर्थावर पोहोचलेत, राज ठाकरेंच्या घरी पोहोचलेत. राज ठाकरेंच्या मातोश्रीचा वाढदिवस असल्यानं शुभेच्छा देण्यासाठी Uddhav Thackeray हे शिवतीर्थावर आल्याची माहिती मिळतीये. ही ठाकरे बंधूंची आठवी भेट आहे. ठाकरे बंधूंच्या भेटी वाढल्यामुळे युतीबाबत घोषणा होणार असल्याची चर्चा सुरू झाली. याआधी शिवाजी पार्कातील मनसेच्या दीपोत्सवाला देखील उद्धव ठाकरेंनी हजेरी लावली होती आणि त्यानंतर आपण बघतोय अवघ्या चारच दिवसात Uddhav Thackeray हे पुन्हा शिवतीर्थावर पोहोचलेले आहेत आणि यावेळेस मातोश्री राज ठाकरेंच्या ज्या मातोश्री आहेत त्यांचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी Uddhav Thackeray शिवतीर्थावर आलेले आहेत. अर्थातच या दोन भावांच्या भेटीनं राजकीय वर्तुळात देखील भुवया उंचावल्या गेलेल्या आहेत, कारण सलगच्या या भेटी आणि त्यामुळे आता काय नेमकं घडतं, काय नेमकं होतं हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. युतीची चर्चा गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू आहे, ती चर्चा आता अंतिम टप्प्यात आहे का, युती अंतिम टप्प्यात आहे का असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांची आज आठव्यांदा भेट होतीये. आत्तापर्यंत खरं तर ठाकरे बंधू यांच्या कधी भेटी झाल्या होत्या पाहूयात. पाच जुलैला हिंदी सक्तीच्या विरोधातील मेळाव्यामध्ये दोन्ही बंधू एकत्र आले होते. त्यानंतर सत्तावीस जुलैला उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त Raj Thackeray शुभेच्छा देण्यासाठी थेट मातोश्रीवर गेले. सत्तावीस ऑगस्टला गणेश चतुर्थीनिमित्त Uddhav Thackeray सहकुटुंब शिवतीर्थ या निवासस्थानी पोहोचले. चौथी भेट झाली. दहा सप्टेंबरला Uddhav Thackeray, संजय राऊत आणि अनिल परब शिवतीर्थ या निवासस्थानी पोहोचले होते. पाच ऑक्टोबरला मातोश्रीवर ठाकरे बंधूंमध्ये बंद दाराआड तासभर चर्चा झाली. तर सतरा ऑक्टोबरला मनसेच्या दीपोत्सवाचं उद्धव ठाकरेंच्या हस्ते उद्घाटन झालं आणि बावीस ऑक्टोबरला अवघ्या चार दिवसात Uddhav Thackeray हे पुन्हा राज ठाकरेंच्या मातोश्रीला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी शिवतीर्थवर पोहोचले.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.